नमस्कार मित्रांनो, Jai Shri ram. भगवान श्रीरामांच्या उपासनेत त्यांच्या मोहिमेची स्तुती करण्यासाठी श्री रामरक्षा स्तोत्र हे एखाद्या ढालसारखे कार्य करते. याचे रोज पठण केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि त्याला सुख, शांती, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. असे मानले जाते की जो कोणी पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण करतो त्याला भगवान रामाच्या कृपेने आणि आशीर्वादाने मोठी संकटे आणि आजार देखील स्पर्श करू शकत नाही. श्री रामरक्षा स्तोत्रात अडतीस श्लोक आहेत, त्यापैकी बहुतेक अनुष्टुप श्लोकांमध्ये आहेत आणि त्यामुळे ते लवकर लक्षात राहतात. या स्तोत्राची किलक श्री हनुमानजी आहेत आणि हे चमत्कारिक स्तोत्र ब बुधकौशिक ऋषींकडून प्राप्त झाले आहेत. असे मानले जाते की भगवान शंकराने त्यांना हे कल्याणकारी स्तोत्र स्वप्नात उपदेशाच्या रूपात सांगितले होते. रामरक्षा स्तोत्राचे चमत्कारिक फायदे. असे मानले जाते की रामरक्षा स्तोत्र सिद्ध केल्यावर खूप फायदा होतो. उदाहरणार्थ, त्यांच्या शुभ प्रभाव प्रभावामुळे एखाद्या व्यक्तीला आयुष्यात कधीही ज्ञात अज्ञात शत्रूची भीती वाटत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिद्ध झालेल्या रामरक्षा स्तोत्राचे फायदा दुसऱ्या व्यक्तीला संकटातून सोडवण्यासाठी वापरला जाऊ शकतो. असे मानले जाते की दररोज श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण केल्याने साधक सर्व प्रकारचे अपघात, आकस्मिक संकट आणि इतर सर्व प्रकारच्या संकटापासून सुरक्षित राहतो. श्री रामरक्षा स्तोत्रासाठी निश्चित उपाय. तुमच्यावर अचानक एखादे मोठे संकट आले तर त्यावर मात करण्यासाठी श्री रामरक्षा स्तोत्राचे उपाय खूप फायदेशीर ठरेल. अचानक आलेल्या संकटांवर मात करण्यासाठी एकतीस दिवसात एकतीसशे वेळा श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण करा किंवा ब्राह्मणाकडून करवून घ्या. यासाठी दररोज एकशे अकरा पाठ करावे लागणार आहेत. हा उपाय करत असताना शेवटच्या दिवशी या स्तोत्राचे प्रत्येक श्लोकाचे पठण करून हवन करा. हवनानंतर कन्या आणि बटूक खाऊ घाला आणि योग्यतेनुसार दक्षिणा देऊन त्यांना निरोप द्या. श्री रामरक्षा स्तोत्राचे हा उपाय केल्याने सर्व संकटे दूर होतात आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. तर मंडळी, रामरक्षा स्तोत्राचे आपण फायदा जाणून घेतलो. तर रामरक्षा स्तोत्राचे हे उपाय नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.